भारतीय जनता पार्टीचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी दोनच दिवसापूर्वी वाळवा या ठिकाणी क्रांतीवीर नागनाथांना नायकुड यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहराच्या बाबतीत एक धक्कादायक विधान केलं की इचलकरंजीची तुलना पाकव्याप्त काश्मीरशी केली आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारी धैर्यशील माने मगाशी बावतकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी शुभेच्छा स्वीकारण्यासाठी हसत हसत त्या ठिकाणी होते खरं म्हणजे आज आम्ही दोन दिवसानं त्या ठिकाणी या वक्तव्याचा जाहीरपणे इंडिया आघाडीच्या वतीने निषेध करतो खरं म्हणजे त्याच वेळेला बावतकर साहेब त्या ठिकाणी खासदारनी इचलखंजीची तुलना ज्यावेळेला पाकव्याप्त काश्मीरची होत आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणीच उठून सांगितलं पाहिजे किया इचल करनी करता है। खर मंजे ता ता की या ज इचलखंड जनतेचा अपमान आपण करताय खरं म्हणजे ते बोललं नाहीत पण हा इतिहास जर बघितला तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला भारताची फाळणी झाली भारत आणि पाकिस्तान वेगळं झालं त्यावेळेचे ब्रिटिश व्हाईस चान्सलर लॉर्ड माउंट बेटन त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की काश्मीरमध्ये जे संस्थानिक होते हरिश्चंद्र की तुम्ही एक तर काश्मीरचा जो भाग आहे संस्थानिक त्यावेळेला पारतंत्र्यात असताना संस्थानिक राज्य होतं एक तर भारतामध्ये जावा किंवा पाकिस्तानमध्ये जावा पण त्यांना संस्थानिक म्हणून राहायचं असल्यामुळं त्यांनी कोणत्याही याच्यात विलीन केलं नाही आणि त्याचाच गैरफायदा घेऊन त्यावेळेच्या पाकिस्तानच्या सैन्यानं घुसखिरी केली आणि ती घुसखिरी केल्यानंतर मग भारताकडे ज्यावेळेला मदत मागितली त्यावेळेला भारतानं अंशत भाग आपल्याकडे आला आणि जो काही भाग राहिला तो भाग म्हणजे आज पीओपी पीक म्हणजे पाकिस्तानचा भाग संबोधला जातो खरं म्हणजे त्या वक्तव्याचा आज इचलकंजी जनतेचा विचार केला तर औद्योगिक शहर आहे आणि या औद्योगिक शहरामध्ये अत्यंत प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल असं हे शहर आहे आणि या ठिकाणची तुलना पाकव्याप्त काश्मीर करत असताना खरं म्हणजे हर्षवर्धन पाटलांची बुद्धी त्यावेळेला पाच मिनिटं काही बुद्धीभ्रम झालता काय हा प्रश्न माझ्यासारख्या का सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडला आहे आणि म्हणून ज्यांनी दहा वर्ष पालकमंत्री पद या जिल्ह्याच भोगलं ज्यांना पूर्ण इचलकी शहराची भौगोलिक माहिती होती तरी सुद्धा त्यांनी व्यक्त केलं त्याबद्दल इंडिया आघाडीच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतो जनतेच अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव